नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या घडामोडींना प्रचंड वेग आलेला असून सर्वच राजकीय पक्ष विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं प्रत्येक मतदारसंघामध्ये जोरदार तयारी करत आहेत. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील अतिशय प्रतिष्ठेचा असलेला मतदारसंघ म्हणजेच माळशिरस विधानसभा मतदारसंघाची या ठिकाणी चर्चा करणार आहोत. ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी केलेलं आहे, ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व चांगोजीराव तथा आबासाहेब देशमुख यांनी केलेलं आहे, ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व शामराव पाटील यांनी सुद्धा केलेलं आहे, हे कित्येक जणांना माहीत नसेल. परंतु सर्वाधिक काळ या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांनी केलेलं आहे. आणि माळशिरस विधानसभा मतदारसंघ म्हटलं की विजयसिंह मोहिते पाटील आणि मोहिते पाटील कुटुंब यांचंच नाव संपूर्ण राज्याला सुपरिचित आहे. परंतु दोन हजार नऊ साली माळशिरस विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाला आणि खऱ्या अर्थानं या मतदारसंघाची अजून चर्चा जास्त व्हायला लागली, कारण विजयदादांचा हा हक्काचा मतदारसंघ, विजयदादांचा पारंपरिक मतदारसंघ, ज्या मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचा कायम होल्ड आहे. शामराव शामराव पाटलांचा एक अपवाद जर सोडला तर मोहिते पाटलांनी जो उमेदवार दिलेला आहे किंवा मोहिते पाटील कुटुंबातील जो उमेदवार उभा आहे तोच उमेदवार या मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून आज तागायत विजयी होत आलेला आहे. आणि अशा या मतदारसंघाची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख आहे, चर्चा आहे, कारण मोहिते पाटील घराणं हे संपूर्ण राज्यामध्ये सुपरिचित आहे आणि दिग्गज असलेलं हे घराणं माळशिरस तालुका असेल किंवा सोलापूर जिल्हा असेल या संपूर्ण परिसरावर होल्ड ठेवून असलेलं घराणं आहे. तर त्यांचा हा पारंपरिक माळशिरस विधानसभा मतदारसंघ सध्या त्या विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या काय घडामोडी घडत आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि मोहिते पाटलांना विश्वासात न घेता भारतीय जनता पक्षानं रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी लादली. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी लादली आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षानं सोलापूर जिल्ह्यातील आपल्या पराभवाची मुहूर्तमेढ लोकसभा निवडणुकीत रणजित निंबाळकर यांना उमेदवारी देऊन त्या ठिकाणी केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण रणजितसिंह निंबाळकर यांनी कारण नसताना मोहिते पाटलांना वारंवार त्रास द्यायची भूमिका माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या विविध मतदारसंघामध्ये हस्तक्षेप करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली आणि मोहिते पाटलांना त्या ठिकाणी त्यांनी प्रचंड दुखावलं, प्रचंड त्रास दिला. हे सर्वांना माहीत असताना सुद्धा मोहिते पाटलांना विश्वासात न घेता रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी लादल्यामुळं साहजिकच माढा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा प्रचंड इच्छुक होते. परंतु रणजितसिंह निंबाळकर आणि जयकुमार गोरे या जोडगोळीनं भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला उलटसुलट सांगून किंवा आमच्याबरोबर इतके इतके आमदार आहेत आणि यावेळेस आपणच विजयी होऊ आणि मोहिते पाटलांमुळे आपल्याला काही फरक पडणार नाही अशी भूमिका घेतली आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला सुद्धा हे लक्षात आलं नाही, किंबहुना त्यांना मोहिते पाटलांचं खच्चीकरण करायचं होतं की काय, या भूमिकेतून लोकसभेला मोहिते पाटलांना डावलून निंबाळकरांना उमेदवारी दिली गेली. हा झाला इतिहास. परंतु लोकसभा निवडणुकीमुळे मोहिते पाटलांना डावलल्यामुळे त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी बंडखोरी केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाची तुतारी हातात घेतली. त्याचा परिणाम असा झाला, केवळ मोहिते पाटलांनी तुतारी हाता घेतली हाती घेतली नाही तर भारतीय जनता पक्षाचं सोलापूर जिल्ह्यातील राजकारण मोहिते पाटलांनी आज जवळपास डॅमेज करत आणलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. सोलापूर जिल्ह्यातील जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांना मानणारे काही कार्यकर्ते आहेत, मोहिते पाटलांना मानणारे काही नेते आहेत आणि पवार साहेबांच्या वर निष्ठा ठेवून असणारे सुद्धा प्रचंड कार्यकर्ते आहेत, नेते आहेत आणि मतदार आहेत. यामुळं मोहिते पाटलांची ताकद अधिक पवार साहेबांची ताकद आणि त्याला महाविकास आघाडीची जोड, यामुळं उद्धव ठाकरे यांची ताकद, या सर्वांचा एकत्रित विचार केल्यानंतर आज सोलापूर जिल्ह्यामधील सगळे मतदारसंघ मोहिते पाटलांनी अक्षरशः पिंजून काढलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहेत. हे सोलापूर जिल्ह्याचं राजकारण करत असताना मोहिते पाटलांचा पारंपरिक असलेला माळशिरस विधानसभा मतदारसंघ राखीव झाल्यानंतर मोहिते पाटलांनी हनुमंत डोळस यांना दोन वेळा तीन वेळा संधी दिली, ते आमदार म्हणून निवडून आले. परंतु दोन हजार एकोणीस साली मोहिते पाटील कुटुंबामध्ये आणि पवार साहेबांच्यामध्ये काही कारणांनी मतभेद झाले आणि त्या ठिकाणी मोहिते पाटील कुटुंबानं भारतीय जनता पक्षाची वाट धरल्यानंतर मोहिते पाटलांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षानं राम सातपुते यांना उमेदवारी दिली आणि आठ दिवसामध्ये मतदारसंघात कसलाही जनसंपर्क नसलेले राम सातपुते केवळ आणि केवळ मोहिते पाटलांच्या पाठिंब्यामुळं, मोहिते पाटलांनी घेतलेल्या परिश्रमामुळं विजयी होऊ शकले हे सर्वांना माहीत आहे. आता या मतदारसंघामध्ये मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील विरोधक असे दोन गट आहेत आणि हे पारंपरिक गट मोहिते पाटील जर भारतीय जनता पक्षात आले तर हा त्यांचे पारंपरिक विरोधक हे समोरच्या काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा समोरच्या दुसऱ्या पक्षात जातात, विरोधी आघाडीत जातात, हा इतिहास आहे. परंतु झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोहिते पाटलांनी आपले असलेले पारंपरिक विरोधक उत्तम जानकर यांना सोबत घेतलं आणि भारतीय जनता पक्षाच्या मनसुब्यांना तिथेच सुरुंग लागला. माळशिरस तालुक्यामध्ये आजपर्यंत असलेले पारंपरिक विरोधक कधीही एकत्र आलेले नव्हते, परंतु गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या नव्हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटलांना एकत्र करून लोकसभा जिंकलेली होती आणि एक लाखापेक्षा जास्त मतांचं लीड देऊन रणजित निंबाळकरांना विजयी माळशिरस तालुक्यानं केलेलं होतं.
आणि तोच पॅटर्न यावेळेस पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं राबवला आणि भारतीय जनता पक्षाच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा धैर्यशील मोहिते पाटील यांनी दारुण पराभव केला. आता हे झालं लोकसभेचं. ज्या राम सातपुते यांना मोहिते पाटलांनी दोन हजार एकोणीसला विजय करण्यामध्ये प्रचंड मेहनत घेतलेली होती, राम सातपुते यांच्यासाठी प्रचंड काम केलेलं होतं, त्या राम सातपुते यांनी मोहिते पाटलांच्या शब्दाला न जागता दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये सातत्यानं मोहिते पाटलांशी छुपा संघर्ष करण्याचा प्रयत्न केला, मोहिते पाटलांच्या कार्यकर्त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला, मोहिते पाटलांना रुचणार नाही, मोहिते पाटलांना चालणार नाही अशा पद्धतीनं मोहिते पाटील विरोधकांना जवळ करण्याची भूमिका त्यांनी गेल्या पाच वर्षामध्ये घेतली. या मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचा होल्ड असताना, मोहिते पाटलांची ताकद असताना, मोहिते पाटलांनी केलेली विकास कामे असताना, मोहिते पाटलांमुळं या मतदारसंघाची ओळख असताना राम सातपुते यांनी जणू काही या मतदारसंघामध्ये मीच विकास केला असा आभास निर्म्या निर्माण करण्याचा प्रयत्न या पाच वर्षामध्ये केला आणि राम सातपुते यांनी मोहिते पाटलांना प्रचंड त्रास देण्याचं काम या पाच वर्षामध्ये केलं. ज्या मोहिते पाटलांमुळं ते निवडून आले त्या मोहिते पाटलांचं ते नाव न घेता वारंवार भारतीय जनता पक्ष, वारंवार मी विकास निधी आणला अशा पद्धतीची भूमिका त्यांनी या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये घेतली. आणि आजच्या परिस्थितीमध्ये सरळ सरळ या माळशिरस विधानसभा मतदारसंघात मोहिते पाटलांनी उत्तमराव जानकर यांना विधानसभेसाठी शब्द दिलेला आहे आणि राम सातपुते हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असण्याची दाट शक्यता आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. लोकसभा निवडणुकीमध्ये राम सातपुते यांचा लोकसभेत पराभव झाला, याचीच पुनरावृत्ती माळशिरस विधानसभा मतदारसंघामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. त्याची कारणं आपण तपासून पाहूया.
सर्वप्रथम या मतदारसंघामध्ये असलेली जातीय समीकरणं, हा मतदारसंघ अनुसूचित जातींचं प्राबल्य असलेला मतदारसंघ, यामध्ये सर्वाधिक लोकसंख्या ही अनुसूचित जातीची असल्यामुळेच हा मतदारसंघ दोन हजार नऊ साली राखीव झाला. त्यानंतर या मतदारसंघामध्ये धनगर समाज मोठे प्रचंड आहे की ज्या समाजातून उत्तम जानकर येतात. त्यानंतर मराठा समाज, त्यानंतर माळी आणि मुस्लिम समाजाचं सुद्धा या मतदारसंघामध्ये तितकंच प्राबल्य आहे, म्हणजे त्यांची लोकसंख्यासुद्धा लक्षणीय आहे. आणि मग इतर छोटे मोठे घटक या मतदारसंघामध्ये जरूर आहेत, परंतु या प्रमुख जातींचं या मतदारसंघामध्ये प्राबल्य आहे. आणि उत्तम जानकरांना मोहिते पाटलांचा पाठिंबा असल्यामुळं आणि उत्तम जानकर हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर, पवार साहेबांच्या पाठिंब्यावर उभे राहणार असल्यामुळं त्यांचं या मतदारसंघात पारडं आपल्याला सध्या तरी जड वाटत आहे. कारण राम सातपुते यांचा जो पक्ष आहे, जो भारतीय जनता पक्ष आहे, या भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा वर्षामध्ये वारंवार धार्मिक द्वेष पसरवण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. हिंदुत्वाच्या नावाखाली वारंवार मुस्लिमांना डिवचण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांना वारंवार त्रास देण्याची भूमिका भारतीय जनता पक्षानं घेतलेली आहे. आणि विकासाच्या बाबतीत जे नॅशनल हायवेचे प्रोजेक्ट झालेले आहेत ते सगळे बी ओ टी तत्वावर झालेले आहेत, म्हणजे त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला त्याचा टोल भरावा लागणार आहे हे लोकांच्या लक्षात येत आहे. दुसरी गोष्ट, या मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पक्षानं ठोस असं कुठलंच काम केलेलं नाही. या मतदारसंघात असंख्य प्रश्न आहेत. नीरा देवघर धरणाच्या पाण्याचा प्रश्न आहे, तो दहा वर्षात भारतीय जनता पक्षानं सोडवलेला नाही. नीरा देवघर धरणावरून जो दुष्काळी भागासाठी कॅनल काढायचा होता तो प्रश्न सोडवलेला नाही. गेल्या अनेक वर्षापासून इथल्या तरुणांनी एम I D सीची मागणी केलेली आहे, ती मागणीसुद्धा भारतीय जनता पक्षानं दहा वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण केलेली नाही. राम सातपुते यांनी विकासाच्या गप्पा जरूर मारल्या, परंतु एक वेगवेगळ्या गावांना निधी देण्याच्या पलीकडं म्हणजे हायमास्ट दिवे असतील, समाज मंदिरं असतील किंवा छोटे मोठे रस्ते असतील, याच्या पलीकडं त्यांनी ठोस असं कुठलंच काम केलेलं नाही. ना एखादा मोठा उद्योग माळशिरस विधानसभा मतदारसंघात आणला, ना पाण्याचा एखादा मोठा प्रोजेक्ट त्यांनी सोडवला, किंवा सध्या आरोग्याच्या दृष्टीनं मतदारसंघातील काही प्रश्न आहेत तेही ते सोडवण्यात कमी पडले. आणि जो फलटण पंढरपूर रेल्वे मार्ग आहे त्या रेल्वे मार्गाच्या संदर्भामध्ये सुद्धा वारंवार भारतीय जनता पक्षानं आश्वासनं दिली, निवडणुका जवळ येताच सर्वेक्षण केलं गेलं, परंतु प्रत्यक्षात रेल्वे मार्गाची निर्मिती मात्र अगदी सुरेश प्रभूंपासून हा प्रश्न वारंवार लोकसभेत गाजला, विधानसभेत गाजला, रस्त्यावर लोकांनी आंदोलनं केली, रेल्वे संघर्ष समितीच्या माध्यमातून असेल, जनतेच्या माध्यमात असून असून माध्यमातून असेल, त्या ठिकाणी पाठपुरावा केला गेला. त्याही ठिकाणी तोही प्रश्न आज प्रलंबित आहे. आणि फक्त नॅशनल हायवेची काही कामं झाली, ती कामंसुद्धा बीओटी तत्वावर झाली. यामुळं शिक्षण असेल, रोजगार असेल, महागाई असेल, या सर्व प्रश्नावर भारतीय जनता पक्षाचं केंद्रातलं आणि राज्यातलं सरकारसुद्धा अपयशी ठरलेलं त्या ठिकाणी दिसून येत आहे. त्याचप्रमाणे शेतमालाच्या बाबतीत खतावर त्यांनी प्रचंड जी एस टी लावलेला आहे आणि कोणत्याही शेतमालाला बाजारभाव त्या ठिकाणी मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्यात, शेतकऱ्यावर कर्ज वाढलंय. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बाबतीत उदासीन धोरण भारतीय जनता पक्षानं राबवल्यामुळं त्याही ठिकाणी भारतीय जनता पक्ष बॅकफूटवर आहे. अशा विविध कारणांमुळं माळशिरस मतदारसंघात सध्या भारतीय जनता पक्षाला प्रतिकूल असं वातावरण आहे. आणि लाडकी बहीण नावाची योजना जरी शिंदे फडणवीस आणि अजित पवार सरकारनं आणलेली असली तरीसुद्धा लोकांना अगोदर हाताला काम पाहिजे, लोकांच्या मूलभूत विकासाला प्राधान्य दिलं पाहिजे अशी जनसामान्यांची भावना आहे. युवकांच्या हाताला काम पाहिजे, व्यापाऱ्यांना जी एस टीचा जो त्रास होतोय तो कुठंतरी कमी झाला पाहिजे. अशा वेगवेगळ्या कारणांनी आज माळशिरस विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या विरोधात वातावरण असल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे. राम सातपुते यांनी लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर जो जनसंपर्क ठेवायला हवा होता तोही त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेला नाही आणि यामुळं माळशिरस विधानसभा मतदारसंघात मोहिते पाटील जो उमेदवार ठरवतील आणि मोहिते पाटलांच्या सहमतीनं जो उमेदवार या विधानसभा निवडणुकीमध्ये असेल, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के उत्तमराव जानकर हे विधानसभेला उमेदवार असतील. ते मोहिते पाटलांचा पाठिंबा असल्यानंतर शंभर टक्के विजय होतील अशी त्या ठिकाणची आजची परिस्थिती दिसून येते. तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत माळशिरस विधानसभा मतदारसंघात काय होईल, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.